घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सात जुलैच्या भागामध्ये ऋषिकेश जानकीला फोन करतो. जानकी म्हणते, ऋषिकेश मी खूप एक्सायटेड आहे. कधी एकदा ते रिपोर्ट येत आहेत आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये आता या खोट्या पार्वतीला मी बाहेर काढते असं मला झालेलं आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नको जानकी, जे काही सत्य आहे ते समोर येईल आणि कोणत्याही प्रकारे आडपडदा राहणार नाही आहे. जानकी म्हणते, तेच ना, मला आईंचा हा त्रास बघवत नाही आहे. म्हणजे त्या माझ्यावरती चिडतात हे तर राहिलंच, पण त्यांना जो त्रास होतोय ना तो सुद्धा खूपच जास्त आहे. म्हणजे या सगळ्यातून एकदा का रिझल्ट आला ना की आपल्या घरातला हा तिढा एकदाचा सुटून जाईल. ऋषिकेश म्हणतो, जानकी काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, रिपोर्ट आले की ठरवू काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी फोन ठेवते आणि तोपर्यंत देवाकडे प्रार्थना करत असते की लवकरात लवकर हे रिपोर्ट आता निगेटिव्ह येऊ दे. असं म्हणत असतानाच इकडे आता ऐश्वर्याला चक्कर आलेली असते, म्हणून आता लताबाई आणि कावेरीबाई दोघीजणी तिला आता बेडरूममध्ये घेऊन येतात आणि काय झालं ऐश्वर्या, अचानकपणे तुला अशी चक्कर कशी काय आली असं तिला म्हणत असतात. हे सगळं चालू असताना कावेरी म्हणते, काय गं ऐश्वर्या, काय झालं, ऐश्वर्या अगं काय झालं असं म्हणत आता इकडे कावेरीबाई तिला आता सारखं बोलत असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे ती लगेचच म्हणायला लागते, म्हणजे आता कावेरी म्हणायला लागते, माझी मुलगी अगं ऐश्वर्या तुझी आई आली असं म्हणतानाच इकडे आता सारंग जोराजोरात रडायला सुरुवात करतो. ऐश्वर्या काय झालं, ऐश्वर्या काय झालं, लताबाई तुम्ही एक काम करा, पटकन तिच्यासाठी पाणी घेऊन या बरं असं म्हणत असताना लता म्हणते, हो हो, शेवटी ना मुलीला मुलीची काळजी ही आईलाच असणार ना. आणि कावेरी ह्या वाक्याने हादरते, काय नक्की या बाईला म्हणायचं होतं, आणि ती विचार करायला लागते. तोपर्यंत सारंग आता गडबडतो आणि त्यानंतर ज्या वेळेला लता खाली पाणी आणायला जाते तेव्हा कावेरीबाई सारंगला म्हणतात, काय बोलल्या ह्या आत्ता, या आत्ता कशाबद्दल बोलल्या, म्हणजे आता ह्या काय बोलल्या की आई आणि मुलगी, मला खरंच कळत नाहीये. यावरती सारंग आता सारवासारव करत सांगायला लागतो, अहो काही नाही, म्हणजे तुम्ही त्या ऐश्वर्याची आई आहात ना, म्हणून तुम्हालाच त्या म्हटल्या की आईच मुलीचं सगळं करेल, तुम्हाला ती जबाबदारी सोपवून त्या गेल्यात हो, असं त्यांना म्हणायचं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे कावेरीला काहीच कळत नाही, सारंग काय बोलतोय, ती लता काय बोलली, नक्की मॅटर काय चाललाय. आणि इकडे तोपर्यंत सारंग म्हणतो, तुम्ही ना जरा शांत बसा असं म्हणून तो आता कावेरीला पण शांत करतो. तोपर्यंत लता खाली येते आणि माझी मुलगी आजारी आहे, माझ्या मुलीला पाणी न्यायला पाहिजे, माझ्या मुलीला पाणी न्यायला पाहिजे असं म्हणत तो आता पाणी नेण्यासाठी ती पाणी नेण्यासाठी खाली आलेली असते आणि तेवढ्यात जानकी तिकडे येते. जानकी लताला रडताना पाहते आणि ती विचार करते, काय झालंय, या नक्की का रडत आहेत, यांना नक्की झालंय तरी काय. आता इकडे जानकीला काहीच कळत नसतं आणि त्याच्यातच आता इकडे लता म्हणते, काही नाही, पाणी नेतीये. यावर जानकी म्हणते, कुणासाठी पाणी नेताय? लता म्हणते, त्या ऐश्वर्यासाठी.
त्यावरती जानकी म्हणते, माझी मुलगी माझी मुलगी म्हणून रडत का होतात तुम्ही? यावर लता म्हणते, तुझं काय चाललंय? तू तुझं काम कर ना, का उगाचच या सगळ्यामध्ये मला आता त्रास देतेस? असं म्हणत मग आता इकडे ती ल जानकीला फटकारते. पण जानकीच्या मनामध्ये कुठेतरी संशयाची पाल चुकचुकते की नाही नाही, ही लता काहीतरी वेगळं बोलत होती आणि आता काहीतरी वेगळंच बोलत आहे. म्हणजे ह्या लतानी आता माझी मुलगी म्हणून रडताना तिने पाहिलेलं असतं, तिला काहीतरी गडबड वाटते. इकडे तोपर्यंत कावेरी म्हणत असते, बाळा तू ठीक आहेस ना? यावरती ऐश्वर्या चिडते आणि काय लावले बाळा बाळा बाळा, तुम्ही इथे कशासाठी आलेलात कावेरीबाई? तुमच्या नवऱ्यानी आमच्या घराची सगळी शांती भंग केली आणि तुम्हाला या घरात येण्याचा काही अधिकार नाही आहे. आमच्या घराची सगळी शांती भंग करणाऱ्या नवऱ्याच्या बायकोला या घरात थारा नाही आहे. इथे कशाला बसलायत तुम्ही? निघा, आत्ताच्या आत्ता इथून निघा, असं म्हणत ती कावेरीवरती चिडते. आणि कावेरी म्हणते, हे बघ, तसंही मी तुला भेटायला आलेलीच नाहीये, माझं काम जानकीकडे आहे. यावरती ऐश्वर्या थोडीशी चपापते, काय नक्की काय ह्यांना बोलायचं आहे? म्हणजे ही ऐश्वर्या आता विचार करते की कशासाठी ही बाई आलेली आहे, म्हणजे आता जानकीला का भेटणार असं म्हणत ती आता विचारते. पण कावेरी काही बोलत नाही. तितक्यात मागून लता येते. लता आल्यावरती ऐश्वर्याची नाटकं सुरू होतात. आलात ना, जानकीला भेटायला आलात ना, मग तुम्ही इथे काय करताय? जा, जानकी खाली आहे, तिला खाली जाऊन भेटा, असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या इकडे कावेरीबाईंना जोरात ओरडते लताच्या समोर, जेणेकरून आता तिला ही आपली आई आहे हे सत्य कळू नये. ऐश्वर्या एक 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 लपवाछपवी करत असताना स्वतःच त्या जाळ्यामध्ये अडकत चाललेली असते. आणि त्यानंतर कावेरी म्हणते, ठीक आहे मी चालले, मला ना या सगळ्यामध्ये काही तुझ्याशी बोलायची गरजच नाही आहे. इकडे आता जानकीला लतावरती संशय आलेला असतो आणि त्याच वेळेला आता इकडे लता तिला उडवाउडवीची उत्तरं देत असते. पण जानकी म्हणत असते, आत्ता तर तुम्ही म्हणत होतात की माझी मुलगी माझी मुलगी आणि रडत होतात, नक्की कुणाबद्दल बोलत होतात तुम्ही? यावरती लता म्हणते, तुला काय गं करायचे चांबर चौकशा, तू जरा गप्प बसशील का? असं म्हणत लता आता आत जायला लागते. तोपर्यंत जानकी म्हणते, ठीक आहे, तुम्ही जिच्यासाठी करताय ना ती कुणाचीच नाही, ही गोष्ट तुमच्या लक्षात येत नाहीये आणि त्यामुळे तुम्ही हे सगळं करताय. इकडे तोपर्यंत कावेरी आणि आता इकडे हिचं बोलणं चालू असताना सारंग आता खाली लताचा अंदाज घ्यायला निघतो. लतावरती येते अशी वर्दी दिल्यावरती ऐश्वर्याने कावेरीला फटकारलेलं असतं आणि त्यानंतर कावेरी खाली निघून जाते. तोपर्यंत लता येते आणि लता आल्यावरती ती म्हणायला लागते की काय ग, बरी आहे ना तुझी तब्येत? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो ठीक आहे, पण ह्या बाईंना पहिले सांगा, जा जानकीकडे निघून जा.
असं म्हणत आता इकडे उदास अंतःकरणाने कावेरी खाली जाते. लता येते आणि काय हिचं काय काम होतं? यावरती ऐश्वर्या सांगते, माझ्याकडे नाही, त्या जानकीकडे काम घेऊन आल्यात त्या. पण तुझं काय चाललंय? तू आपल्या केलेल्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवशील. अगं बाळा काय, सोना काय, सगळ्यांच्या समोर तू मला मुलगी म्हणून काय हाक मारतेस? तुला कळतंय का? या सगळ्यामुळे आता आपला प्लॅन बारा वाजतील आणि या सगळ्यामुळे आता मला या घरातनं बाहेर निघायला लागेल. तुला जरा तरी समजायला पाहिजे ना की आपल्याच मुलीचं आयुष्य आपण कसं उद्ध्वस्त करायचं, आपल्याच मुलीच्या आयुष्यामध्ये आपण कसे काय हे आणायचे हे तुला समजायला पाहिजे. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे लतावरती चांगली चिडते आणि त्यावरती लता सांगत असते, बाळा अगं मला ह्या गोष्टी कळत नाहीत. इतक्या वर्षांनी माझी मुलगी माझ्याजवळ आले तर मला हे एक्सायटेड वाटणारच ना. असं म्हणत लता आता बोलत असते. तोपर्यंत कावेरी खाली येते. खाली आल्यावरती इकडे आता सुमित्रा तिला गाठते. सुमित्रा म्हणते, तुमचं काम काय इथे? तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात? यावरती ती सांगते, खरं सांगायचं तर मला जानकीसोबत बोलायचं होतं. असं म्हटल्यावर ती सुमित्रा जानकीकडे संशयाने पाहते. जानकी म्हणते, नाही आई, मला खरंच यातलं काहीच माहीत नाही आहे. आत्ता ज्याप्रमाणे तुम्हाला समजतंय तसंच मला सुद्धा समजत आहे. असं म्हटल्यावरती कावेरी म्हणते, जानकी जानकी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यानंतर सुमित्रा म्हणते, ज्या बाईच्या नवऱ्याने आम्हाला इकडे त्रास दिलाय, नानासाहेबांची ही अवस्था केली, त्या बाईसोबत बोलण्याची, तिचं काही ऐकण्याची मला अजिबात इच्छा नाही आहे. असं म्हणत सुमित्रा म्हणते, चालू दे तुमचं काय जे आहे ते चालू दे. असं म्हणत सुमित्रा तिकडून निघून जाते. कावेरी आता जानकीकडे येते. सुमित्राला कळतच नाही की ह्यांचं नक्की काय बोलणं ठरलंय किंवा ह्यांना एकमेकींसोबत काय बोलायचं आहे. पण सुमित्रा त्या भानगडीत पडत नाही आणि त्यानंतर मग आता इकडून सुमित्रा निघून जाते. सुमित्रा ज्या वेळेला निघून जाते त्यावेळेला मग आता जानकी म्हणते, काय झालं कावेरीबाई, कशाबद्दल बोलायचंय तुम्हाला? यावरती मग आता इकडे कावेरी सांगायला लागते, जानकी आमच्या वकिलांनी मला सांगितलंय की जर का म्हणजे मी हा नाफ माफीनामा आणलेला आहे, सयाजीरावांच्या ह्याचा माफीनामा आणलेला आहे आणि माझ्या वकिलांनी मला सांगितलंय की जर का या माफीनाम्यांवरती कुणीही म्हणजे कुणीही तुमच्यापैकी फोन केला ना रणदिवेंनी, तरीसुद्धा यांची शिक्षा कमी होईल, यांना बाहेर यायला मदत होईल. जानकी, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता दुसरं कोणी माझी मदत करेल, पण मला असं वाटते की तू तू माझी मदत आता नक्कीच करू शकतेस. प्लीज जानकी, तू माझी मदत करशील का? तू या माफीनाम्यावरती सही कर ना, म्हणजे काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू सही केलीस तर यांची आता कमी होईल शिक्षा. यावरती जानकी म्हणते, माफ करा मला कावेरीताई, म्हणजे मी खरंच हे करू शकत नाही आहे. म्हणजे कसं आहे ना, ज्या माणसाने आमच्या कुटुंबाची वाताहत केली, ज्या माणसाने माझ्या नानांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि त्या माणसाच्या ह्याच्यामध्ये मी सही कशी करू? मला नाही वाटत की मला हे शक्य आहे. मी ही सही नाही करू शकत. खरंच मला तुम्ही माफ करा. यावरती कावेरी म्हणते, ठीक आहे, मला ह्या घरामध्ये फक्त तुझ्याकडून आशा होती की तू माझी मदत करशील, पण तुझ्या जागी तू बरोबर आहेस, माझ्या जागी मी बरोबर आहे आणि ठीक आहे, तुला जे काही वाटेल ते करायला तू मोकळी आहेस, येते मी. पण एकदा निघताना ती पुन्हा एकदा हात जोडून विनंती करते की जर तुला शक्य झालं तर वाचव ना, माझ्या नवऱ्याचा जीव वाचव, त्याला इतके दिवस जेलमध्ये सडताना मी नाही बघू शकत. यावर जानकी म्हणते, खवे खरंच कावेरीताई तुम्ही हात जोडू नका, मी तुमची माफी मागते. इकडे तोपर्यंत आता इकडे सांगत असते लता, काय ग ही कोण कावेरी का आले? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ती जानकीला भेटायला आले, त्यांचं काही जानकीसोबत काम आहे, तुम्ही नका या सगळ्यामध्ये पडू, मला खरंच काही बोलायचं नाहीये आणि तुम्ही सुद्धा सारखं बाळा बाळा करून मला या प्रकरणामध्ये अडकवू नका. यावरती लता म्हणते, अगं बाळा असं काय करतेस, इतक्या वर्षांनी माझी मुलगी मला जर का भेटलेली आहे तर मी तिला बोलणारच ना बाळा, राहू दे, तुझी तब्येत कशी आहे, तू पाणी पी बरं. असं म्हणत असताना तिकडे सुमित्रा येते. सुमित्राला कावेरीकडून कळलेलं असतं खाली बोलता बोलता की ऐश्वर्याला चक्कर आले, म्हणून नक्की ऐश्वर्याला काय झालंय हे पाहण्यासाठी सुमित्रा तिकडे आलेली असते आणि सुमित्रा पाहते तर तिच्या बाजूला लता बसले हे तिला दिसतं आणि त्यामुळे ती थोडीशी गडबडते आणि सुमित्राची चाहूल लागल्यावरती ऐश्वर्या सावध होते आणि सावध झालेली ऐश्वर्या लगेचच लताच्या हातचा तो ग्लास उडवून टाकते. आणि तुम्हाला कित्येक वेळा सांगितलेलं आहे की इकडे तुम्ही येऊ नका म्हणून, हे असं असताना सारखं सारखं तुम्ही इकडे का येता, काय गरज पडले, जा ना, ती जानकी आहे ना तिकडे, तिच्याचकडे जा, ती तुमच्यावरती फक्त विश्वास ठेवू शकते, मी तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू शकत नाहीये, निघा इथून आत्ताच्या आत्ता. असं म्हणत ती आता मुद्दामच इकडे आता लताला फटकारते. लताला खूपच वाईट वाटतं, म्हणजे ऐश्वर्या आपली मुलगी असून सुद्धा आपल्यासोबत जे काही वागते त्याच्यामुळे तिला खूपच त्रास होत असतो आणि या सगळ्यामुळे ती आता अस्वस्थ होत असते. लताला आपल्या मुलीचं प्रेम करायचं असतं, आपल्या मुलीशी प्रेमाने बोलायचं असतं आणि तिला या सगळ्यामध्ये आता लाड करायचे असतात, पण ऐश्वर्या जे काही वागत असते आणि त्यामुळे त्यामुळे तिला त्रासच होत असतो. हे सगळं होत असताना लता खाली जाते आणि त्यानंतर मग आता सुमित्रा येते आणि खाली कावेरीताई आलेल्या आहेत असं म्हणते. त्यावरती मग ऐश्वर्या म्हणते, त्या बाईला मी आधीच सांगितलंय की तुला इथे येण्याचं कामच नाहीये, ज्या बाईच्या नवऱ्यामुळे माझ्या आता घरावरती इतकं मोठं संकट आलंय ते संकट आता मी या सगळ्यामध्ये टाळू शकत नाहीये. तिला मी म्हटलं जा त्या जानकीला जाऊन भेट, मला भेटायची खरंच काही गरज नाहीये, मला या सगळ्यामध्ये तिचं आता तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती वेड्यासारखी बडबडत असते आणि लताला विश्वास देण्यासाठी की कावेरी माझी कोणी नाहीये, ती आता कावेरीला ओरडते. सुमित्राला विश्वास देण्यासाठी की लताचं माझं काही नातं नाहीये म्हणून लताच्या अंगावरती ओरडते आणि सगळ्यांचा रोष आता ऐश्वर्याने ओढवून घेतलेला असतो. इकडे आता कावेरी म्हणते, ठीक आहे जानकी, मी तुझ्याकडे खूप मोठी आशा घेऊन आले होते, मला वाटलं होतं की तू या सगळ्यामध्ये माझी नक्कीच मदत करशील, पण ठीक आहे, तुझ्या जागी तू बरोबर आहेस, मी माझ्या जागी बरोबर आहे आणि आता मी निघते. यावरती जानकी सांगते, हे बघा कावेरीताई, म्हणजे जरी मी तुम्हाला या कामासाठी नाही म्हटलं असलं तरी मी काही तुमचा अनादर करणार नाही आहे. थांबा, तुम्ही कुंकू लावून जा, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती त्या पेपरवरती सही करायला जरी नकार देत असली तरीसुद्धा तिने आता कुंकू लावून कावेरीचा सन्मान करत असते. हे सगळं ज्या वेळेला लता खाली येऊन पायऱ्यांवरती उभी असते ती आता हे सगळं पाहत असते की जानकी किती समंजस आहे किंवा जानकी किती प्रामाणिकपणे आहे किंवा जानकी येणाऱ्या माणसाचा कसा आदर करते आहे. जरी तिने ह्या बाईला काही बोलण्यासाठी नकार देते तरीसुद्धा ती तिला सन्मानाने सगळं बोलत आहे, सन्मानाने तिच्याशी वागत आहे. इतकंच नाही तर तिला निघताना हळद कुंकू लावून जा असं सुद्धा सांगत आहे आणि माफीसुद्धा मागत आहे. लता हे सगळं बघत आहे आणि त्यानंतर लताला या सगळ्यामध्ये आता जानकीचं खूपच मोठा कौतुक वाटायला लागतं आणि ती विचार करायला लागते, खरंच खरंच किती जानकी गुणवान आहे. आणि त्याच वेळेला जानकी कुंकवाचा करंडा आणते आणि ती म्हणते, मला माफ करा कावेरीताई, म्हणजे मी तुमची या सगळ्यामध्ये काही मदत करू शकले नसले तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे मला तुमच्याबद्दल तोच आदर वाटतो जो आदर मला पहिल्यापासून तुमच्याबद्दल वाटायचा, असं म्हणत ती कुंकवाचा करंडा आणते आणि कुंकवाचा करंडा घेऊन आता ती इकडे कावेरीला लगेचच आता कुंकू लावते. कावेरीला कुंकू लावल्यावरती ती कावेरीच्या पायासुद्धा पडते. सन्मान काय असतो किंवा सन्मानाने वागवणं काय असतं हे फक्त आणि फक्त जानकीकडून शिकावं हे तिला कळालेलं असतं. आणि त्यानंतर लता आता जानकीच्या ठिकाणी ऐश्वर्याला आणि आता इकडे त्या कावेरीच्या ठिकाणी स्वतःला पाहायला लागते. आणि हे सगळं पाहत असताना तिला आता इतक्या वर्षांनी आपली मुलगी तिकडे आली आणि आपली मुलगीच आपल्याला कुंकू लावते, आपल्याला नमस्कार करते असं आता वाटायला लागतं. आणि लता विचार करते, खरंच मी इतके वर्ष माझ्या मुलीपासून लांब राहिले आणि आत्ता इकडे जर का मी आलेली आहे तर माझ्या मुलीने माझ्यावरती प्रेम करावं किंवा मी तिच्यावरती प्रेम करावं असं जर का मला वाटत असेल तर त्यात काही गैर आहे का? खरंच मला या सगळ्यामध्ये कळतच नाही आहे की ऐश्वर्या माझ्याशी अशी का तुसडेपणाने वागते, त्यालासुद्धा मीच कारणीभूत असेल का? मला पण वाटतं की माझ्या मुलीवरती मी खूप प्रेम करावं, तिला प्रेमाने जवळ घ्यावं, तिला माझ्या जवळ घ्यावं, पण हे मला करताच येत नाही आहे. माझीच चुकी आहे का या सगळ्यामध्ये? असं म्हणत लता आता आसवं गाळत असते आणि या सगळ्यामध्ये रडत असते. तिला आता ऐश्वर्यासोबत घालवलेले म्हणजे ऐश्वर्यासोबत चांगले क्षण घालवावे असं वाटत असतं, पण ऐश्वर्या काही आता केलं तिच्याशी नीट वागत नसते. या सगळ्या गडबडीमध्ये लताचा तोल जातो. ज्या वेळेला लताचा तोल जातो, लता खाली कोसळणार, त्याच वेळेला जानकी तिकडे येते. जानकी तिकडे येते आणि आता लताला सावरते. आणि या गडबडीमध्ये जानकीच्या हातामध्ये असलेलं आता इकडे हे जे जानकीच्या हातामध्ये कुंकवाचा करंडा असतो तो लताच्या पायावरती आडवा पडतो. लताच्या पायावरती तो आडवा पडल्यावरती जानकी तो कुंकवाचा करंडा साफ करायला लागते. ज्या वेळेला तो कुंकवाचा करंडा साफ करते तिचा हात आता इकडे लगेचच तिच्या पायावरती जातो आणि आता या पायावरती गेल्यावरती ती लगेचच तिच्या पायासुद्धा पडते. त्यानंतर ती पाया पडते. लगेचच लता आता तिच्या आशीर्वाद देते आणि या सगळ्यामध्ये आता लताला आपल्या मुलीची जाणीव होते. लताचा हात ज्या वेळेला जानकीच्या डोक्यावरती फिरतो त्यावेळेला जानकीला सुद्धा आता आईच्या प्रेमाची जाणीव होते आणि एक वेगळंच नातं दोघींच्या मध्ये तयार होतं. ज्या वेळेला लता आता तिच्या डोक्यावरती हात ठेवते तिला आता काहीतरी वेगळा स्पर्श जाणवतो लताला सुद्धा आणि त्याच वेळेला जानकीला सुद्धा. दोघींना एकमेकीच्या स्पर्शामध्ये ऊब, प्रेम, आपुलकी, माया या सगळ्या गोष्टी जाणवतात आणि दोघीजणी या सगळ्यामध्ये खूपच आता एकदम एकमेकींकडे पाहायला आणि त्यानंतर हीच आपली मुलगी अशी तिला आंतरिक एक जाणीव होते. पण ऐश्वर्याने अशी काही पट्टी पडवलेली असते की आता लताला सारासार विचार करण्याची बुद्धीच खुंटलेली असते आणि लतालाच कळत नसतं की आपल्यासोबत काय चाललंय ते. पण तिचा आपसुकच हात आता इकडे जानकीच्या डोक्यावर जातो. ज्या वेळेला जानकीच्या डोक्यावरती हात जातो त्याच वेळेला आता इकडे ती जानकीच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद देते आणि जानकीला हे काहीतरी वेगळंच वाटतं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये आता लता आणि तिचं एक वेगळंच बॉन्डिंग तयार होतं. ती लताचा नमस्कार करते आणि आता हळदी कुंकवाची तिचे पाय साफ करते. लता तिच्या डोक्यावरती आशीर्वाद देते आणि आता दोघीजणी एकमेकींकडे पाहतच बसतात. आई मुलीचं नातं आता आंतरिकपणे जाणवत असतं. लगेचच लता आता इकडे जानकीच्या तोंडावरतून हात फिरवते आणि आता लताला एक वेगळंच हे होतं. त्याच वेळेला जानकी तिचा हात आपल्या हातात घेते. दोघींची एकमेकींशी नाळ जोडलेली असते आणि इतक्या वर्षांनी का होईना एकमेकींचा स्पर्श झाल्यावरती आई मुलीला आपल्या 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 आता एक बंधाची जाणीव होते. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या आता इकडे कावेरीला विचारते, काय चाललंय? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तू इथे का आलेली आहेस? तू इथे का बसलेली आहेस येऊन? आणि जानकीकडे तुझं काम काय होतं? यावरती मग आता इकडे कावेरी सांगायला लागते, माफीनाम्यावरती सही करायला आले होते जेणेकरून तुझ्या वडिलांना सोडवता येईल. मग आता ऐश्वर्या तो माफीनामा आपल्यासोबत घेते आणि आता स्वतःच्या वडिलांसाठी त्याच्यावरती सही करायला लागते. पण या सगळ्यामध्ये सही काही नॉर्मली न करता ती आता या सगळ्यामध्ये सुद्धा जानकीला अडकवण्याचा डाव करत असते आणि ती म्हणते, ठीक आहे मी सही करते, असं म्हणत ती आता हातामध्ये तो पेपर घेते आणि त्याच्यावरती सही करते. पण तिचा डाव मात्र काहीतरी वेगळाच असतो आणि त्याच वेळेला हातामध्ये सही करण्यासाठी जेव्हा पेपर घेते आणि त्याच वेळेला.
इकडे आता ऋषिकेश सांगत असतो जानकीला. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही मला त्रास देऊ नका. असं म्हटल्यावर ते ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी काळजी करू नकोस. यावरती जानकी सांगते, उद्याचे पेपर निगेटिव्ह येणार ही गोष्ट मला शंभर टक्के माहिती आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, निगेटिव्हपेक्षा योग्य ते रिझल्ट येणं गरजेचं आहे. तितक्यात तिथे लता येते आणि रिझल्ट तर पॉझिटिव्हच येणार. यावरती जानकी म्हणते, इतका ओव्हर कॉन्फिडन्स बरा नाही आहे, काहीही झालं तरी योग्य तेच रिझल्ट येणार आणि योग्य त्या मार्गानेच रिझल्ट येणार आहे.